आपण या ठिकाणी या आनंदनगरी कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. कोणालाही द्यायची नाही, आपला पदार्थ कोणाला द्यायचा नाही. शिक्षकांना विनंती आहे की आपण विद्यार्थ्यांच्या स्टॉलवरती वस्तू खरेदी कराव्यात. त्यामध्ये हा आनंदनगरी कार्यक्रम या ठिकाणी आज विद्यार्थ्यांच्या रुचकर अशा पदार्थांची चव घ्यायची आहे. पदार्थ अगदी अगदी मोजके आहेत, रुचकर, अगदी स्वच्छ घरी बनवलेले पदार्थ कोणालाही द्यायचे नाही. विद्यार्थ्यांनी मनोबल वाढवण्यासाठी नव्हे प्रोत्साहन.
अरे लाल शर्ट, ए लाल शर्ट, ए लाल शर्ट, लाल शर्ट कोण आहे पोस्ट मध्ये? इकडे या. झाला असेल तर या बाजूला चला.
जे ग्राउंडवर विद्यार्थी आहेत त्यांनी गोंधळ न घालता आपण स्टॉलकडे जा.
अरे, ते आठव्या वर्गातले मुलं रे, आठव्या वर्गातले मुलं, ते पिवळं शर्ट आणि कॉफी कलरचं शर्ट. ऐकायला येत नाही का रे?
खरेदी करा आणि इथं चला रे, विनाकारण इथं फिरू नका, विनाकारण फिरायचं नाहीये. खाली इकडे सर्व खाली व्हा. त्या मोठ्या पोर्च मध्ये फार गोंधळ झालेला आहे. थोडस पुढे पुढे सरका. या लहान मुलांना थोडस पुढे येऊ द्या.
समोर मोठ्या पोस्ट मध्ये गोंधळ होत आहे. अगदी.
मेरा नाम अवेज आबेद शेख है. मैं आनंद नगरी में पानी पूरी बेचा. मेरे को मेरा धंधा बहुत चला होगा.
आठव्या वर्गाची आहे. माझे नाव इशरत मुजाहिद शेख आहे. आज आमच्या शाळेत भीमाशंकर माध्यमिक विद्यालय या शाळेत आनंद नगरी आयोजित केली आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा देते आम्ही.
आमच्या शाळेमध्ये आज आनंद नगरी झाली. त्या आनंद नगरीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला व त्या आनंद नगरीमध्ये सर्व विक्रेत्यांची खूप विक्री झाली. त्या आनंद नगरीमध्ये आम्हाला पण खूप आनंद झाला. धन्यवाद.
माझं नाव सुखदा राजू बुरे. मी आज आनंद नगरीमध्ये खिचडी आणि मठ्ठा एवढे विकले.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जीविका देशमुख आहे. मी आज आमच्या शाळेत आनंद नगरीमध्ये पाणीपुरी विकली आहे.
आज हा आनंदाचा दिवस आहे. आज आमच्या शाळेत हा आनंदाचा दिवस आहे. आम्ही या दिवशी मठ्ठा आणि पोहे आणले आहे. आम्हाला कळाला की हा हिशोब हा आम्हाला कळाला आज हिशोब कसा राहते, पैसे कसे मोजतात तसे नाही, पैसे कसे देतात तसे नाही. आज आमच्या शाळेमध्ये आनंद नगरीचे आयोजन केलेले आहे. यामध्ये मी पण स्टॉल लावलेला आहे. यामुळे मला पैशाचा व्यवहार कळला आहे.
आज आमच्या शाळेत आनंद नगरी होती, तर मी या ठिकाणी माझा स्टॉल टाकलेला आहे. इथं मी चणे विकत होते. तर व्यवहार कसा असतो आणि व्यापार कसा करतात हे मला कळालेलं आहे. धन्यवाद.
आज भीमाशंकर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शिराढोण या ठिकाणी आमच्या पाचवी ते आठवी नववीच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत आनंदनगरी या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं होतं आणि या पाठीमागचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्याला एक सांस्कृतिक कार्यक्रमामधून व आपल्या शाळेच्या निगडीत व इतर जे काही आपल्या व्यवहारामध्ये गोष्टी असतात त्या गोष्टी प्रत्यक्षामध्ये कसा अनुभव असतो याचा ह्या आनंद नगरी या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. आणि निश्चितच या आनंदनगरीमधून विद्यार्थ्याचा जो व्यावसायिक दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन हा वाढीस लागतो आणि व्यवसाय कसा करावा, व्यवसायाचे बेनिफिट काय आहेत, त्याचं नुकसान काय आहे इत्यादी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना या आनंदनगरीच्या माध्यमातून माहिती झालेली आहे. या आनंदनगरीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपल्या शाळेचे शिक्षक आदरणीय तरुण तडफदार Dhulgande sir, Devane sir, Gore sir, Pathan sir, Bashewad sir, आमचे ज्येष्ठ शिक्षक यन्नावार सर, गीते सर आणि त्याचबरोबर या शाळेतील महिला शिक्षिका सौ सलगरे मॅडम, गोरे मॅडम आणि किडे मॅडम यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या आनंदनगरीचं आयोजन करून विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून हा जो आनंदनगरीचा कार्यक्रम आहे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी घडवून आणला. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं सर्व शिक्षक बांधवांचं व या कार्यक्रमामध्ये आनंदनगरीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता त्या त्या सर्व विद्यार्थ्यांचं व सर्व शिक्षकांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आनंदनगरी साजरी करण्याचा मूळ हेतू काय? आनंदनगरी साजरी करण्याचा शालेय हेतू जर पाहिलं तर विद्यार्थ्यांमध्ये जे कलागुण आहेत ते कलागुण विकसित व्हावेत हा त्याचा हेतू आहे. खरं तर विद्यार्थ्यांना जेवढं जमल तेवढं त्यांनी स्वतः प्रिपरेशन करावं, यामधून त्यांना आर्थिक देवाणघेवाणीची सुद्धा उजळणी होते. त्यांना हिशोब कसा मांडता येईल हे सुद्धा त्यांना व्यवस्थितपणे समजून येईल. त्याचबरोबर त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी अशा छोट्या छोट्या स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक बनवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारची मदत होऊ शकते. त्याचबरोबर सर्व शालेय विद्यार्थी इथं उत्साहानं सहभागी होत असतात आणि यामधून एकमेकांच्या मैत्रीला वाढवण्यासाठी, मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करण्यासाठी सुद्धा या आनंदनगरीचा उपयोग होऊ शकतो. कारण विद्यार्थी एकटे एकटे कुणीही खात नाही तिथं. एखादा विद्यार्थी खरेदी करतो आणि तो आपल्या इतर मित्रांच्या सोबत खात असतो. तेव्हा मैत्री वाढवण्यासाठी, त्याचबरोबर एकमेकांना सहकार्य करून सहकार्य वृत्ती वाढवण्यासाठी या आनंदनगरीचा वापर नक्कीच केला जाऊ शकतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये संयम, सोशिकपणा हा नक्कीच वाढवण्यासाठी मदत होऊ शकते. काही विद्यार्थी किंवा काही ग्राहक, विद्यार्थीरूपी ग्राहक नक्कीच त्यांच्यासोबत काही पैशांसाठी, चिल्लरसाठी वाद घालत असतात. परंतु आम्ही अगोदरच विद्यार्थ्यांना सूचना दिल्या होत्या की आपल्याला वाद वगैरे करायचा नाही आहे, कुणाचे चिल्लर पैसे राहिले असतील तर ते आपण नोंद ठेवावी आणि त्यामधून त्या विद्यार्थ्यांना संयम कसा बाळगावा याचंसुद्धा ज्ञान होतं. त्यामुळं आनंदनगरीचे अनेक फायदे आहेत, त्यापैकी एक दोन फायद्यांचा मी इथं उल्लेख केलेला आहे.
भीमाशंकर विद्यालय शिराढोण येथे विद्यार्थ्यांना कालच सूचना दिली होती की आपल्या शाळेमध्ये आनंदनगरीचे आयोजन करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये अतिशय चांगला उत्साह होता आनंदनगरीबद्दल आणि एक विद्यार्थ्यांना त्यांच्यामधले जी व्यावसायिक सुप्त गुण असतील त्यांना वाव मिळावा व व्यवहार ज्ञानाची माहिती होण्यासाठी आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले. आणि उद्योग, कोणताही उद्योग कसा करतात आणि त्यामधून नफा काय आणि त्याच्यातून तोटा काय होतो, भांडवल काय लागते आणि त्याची माहिती विद्यार्थ्यांना सगळी मिळावी यासाठी जे आनंदनगरीचे प्रयोजन आमचे पर्यवेक्षक श्री रामदास पाटील पांडागळे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेले आहे. आज भीमाशंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शिराढोण या ठिकाणी दरवर्षी साजरा होत असलेला आमचे मार्गदर्शक तथा लोकनेते स्वर्गीय माधवरावजी पांडागळे साहेब यांच्या संकल्पनेतून दरवर्षी साजरा होत असलेला आनंदनगरी हा कार्यक्रम या ठिकाणी आज 31 जानेवारी 2025 रोजी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमचे प्राचार्य खुशाल पाटील पांडागळे सर तसेच पर्यवेक्षक रामदास पाटील पांडागळे सर यांच्या हस्ते या ठिकाणी सकाळी झालेला आहे. तरी या आनंदगिरी कार्यक्रमाचा शेवट आज होतो आहे. या आनंदगिरी कार्यक्रमामध्ये सहभागी स्टॉल लावलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी शाळेच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो. तसेच या आनंदनगरीमध्ये सहकार्य करणाऱ्या सर्व माझे सहकारी शिक्षक, बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच वेळातला वेळ काढून आमच्या शाळेचे प्राचार्य खुशाल पांडागळे सर आणि पर्यवेक्षक रामदास पांडागळे सर यांनी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सरांचं व सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा आनंदगिरी कार्यक्रम आज संपला असं मी जाहीर करतो.